आता प्रॅक्टिकल ट्रेनिंग 15 दिवसाची या ट्रेनिंग आहे, त्यामध्ये 6 दिवसाची प्रॅक्टिकल ट्रेनिंग असेल, रेजिडेन्शियल ट्रेनिंग आहे. आम्ही हा ट्रेनिंग प्रत्येक 3 वर्षामध्ये आमचे नवीन टीचर्सने पण देऊ. हा केल्यानंतर आमचे जे सर्व 419 ITI आहे त्यांच्या मापदंड वाढतील, त्यांचे तिथे लॅब आहे ते पण इम्प्रूव्ह करत आहे. आमच्या मनामध्ये असं आहे की जून 2025 पासून महाराष्ट्रामध्ये हळूहळू आपण सर्व ITI मध्ये नवीन जे माननीय प्रधानमंत्रीजीने एज्युकेशन पॉलिसी आणली आहे ते एज्युकेशन पॉलिसीमध्ये ITI मध्ये जे काही करायचे आहे ते हे जूनमध्ये पण सुरू करू. हा महाराष्ट्राचे ITI मध्ये आणि महाराष्ट्राचे विद्यार्थ्यांसाठी एक क्रांतिकारी कदम ठरतील असा मला विश्वास आहे.
तर हे ट्रेनिंग कोण देणार आहे?
हा ट्रेनिंगसाठी आम्ही प्रोफेशनल लोकांची निवड केली आहे. मी सांगितलं की चाणक्य मंडलचे श्री अविनाश धर्माधिकारी ते पण आज आमचे बरोबर होते, त्यांचे पण ट्रेनर त्याने दिले आहे. टाटा स्ट्राईकचे त्याने पण ट्रेनिंग टीचर्स पण दिले आणि त्याशिवाय अजून ज्ञानवर्धिनी वगैरे ज्यांनी संस्था आहे ते पण आपले टीचर देणार आहे. हा 70-30, 70% प्रोफेशनल बाहेरचे टीचर अँड 30% आमचे ITIचे प्रिन्सिपल्स हे एकत्र करून आम्ही करू.
सर, शासकीय ITIचं खाजगीकरण करण्याचा मुद्दा आपण मांडलाय, काय नेमकी योजना आहे?
असं आहे की मालकी सरकारची राहील, पण चालवण्यासाठी इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी आम्ही सरकार प्रायव्हेट पूर्वी पण करत होते, आता आम्ही मोहीम म्हणून करत आहे. सर्व 419 ITI आम्ही जे काही मोठी मोठी कॉर्पोरेट हाऊसेज आहे किंवा NGOज आहे त्याने सांगू तुम्ही ते 10 वर्षासाठी, 5 वर्षासाठी, 30 वर्षासाठी तुमच्या टीचर्स आमचे टीचर राहील, पण तुमचे एक्सपर्ट पण आणा, लॅब आम्ही पण इम्प्रूव्ह करू, तुम्ही पण इम्प्रूव्ह करा, दोघे एकत्र होऊन ITI चालू ते IMC मध्ये ते प्रायव्हेट लोकांना आपण घेणार आहे.
इंजिनिअरिंग कॉलेजेस बरोबर ITI ला आणण्यासंदर्भात आपण काही धोरण?
असं आहे की पूर्वी ITIचा मान नंबर 1 होता आणि नंतर जे काही झालं ते सर्वांच्या समोर आहे. आता आपण माननीय मुख्यमंत्रीजीने सांगितलं आहे की तुम्ही परत प्रयत्न करून ITIच्या कसं आहे, ITIचे मुला मुलीने फक्त ट्रेनिंगसाठी नाही, परमनंट जॉब कसा मिळेल, चांगला जॉब कसा मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. म्हणून आम्ही ते सर्व लॅबचा रिनोव्हेशन करणार आहे.
सर, ITIचं शिक्षण म्हणजे त्याला अजूनही प्रतिष्ठा मिळत नाही. पंतप्रधानांनी त्याचा प्रयत्न केला पूर्ण की 11वी 12वीपेक्षा पॉलिटेक्निकला IT केलं नोकरी लवकर मिळते, सगळ्यांना होत आहे, पण त्याला अजूनही प्रतिष्ठा आहे समाजात मिळत नाही. याच्यासाठी काय नेमकं ठोस?
तुमच्या म्हणणं बरोबर आहे. आम्ही पण हा ॲक्नॉलेज करतो की आम्हाला मुला मुलींना चांगले जॉब मिळत नाही. हा काही लपवायची गोष्ट नाही आहे. जे काही सत्य ते सत्य आहे. म्हणून आम्ही वर्ल्ड बँकने आम्हाला 1300 करोड रुपये दिले आहे ITIचे रिनोव्हेशनसाठी आणि माननीय प्रधानमंत्रीजीने यावेळी महाराष्ट्राची 100 ITI दत्तक घेतली आहे सेंट्रल स्कीममध्ये. आणि त्याशिवाय माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री दोघांना एकत्र होऊन 500 करोड रुपये स्पेशल फंड आमच्या ITI साठी दिला, या बजेटमध्ये देणार आहे असे मी त्याने रिक्वेस्ट केली आहे. हे सर्व झाल्यानंतर फंडचा उपयोग कसा करायचा? फक्त फंडचं काही होत नाही. म्हणून मॅन पॉवरसाठी आम्ही प्रायव्हेट मेंबर्सने आमच्या बरोबर घेत आहे आणि आम्ही प्रायव्हेट ऑर्गनायझेशन बरोबर घेऊन एकत्र पुढे आणू.
सर, पण तुम्ही आता खाजगीकरण करणार, याचं कॉर्पोरेटला करणार, याला विरोध होणार नाही असं वाटत नाही?
खाजगीकरण नाही, हा एकत्रीकरण आहे. आम्ही आमचे टीचर्स राहील, त्यांचे एक्सपर्ट आणू. आमची लॅब राहील, त्यांचे नवीन लॅब आणू. आमचे जे काही कोर्सेस ते राहील, त्यांचे जे हवाय ते पण कोर्स आणू. अति अल्टिमेटली उद्देश काय? मुलांना स्वरोजगार आणि रोजगारसाठी प्रशिक्षित करायच्या. त्यासाठी फक्त त्याने सर्टिफिकेट दिला आणि सर्टिफिकेटचा काय उपयोग नाही, त्याला अर्थ काय? एक महिंद्रा आणि महिंद्राने 2000 मुलं मुली पाहिजे, त्याने काय जे काही शिकवायचं ते शिकवाय. आमच्या ITI मध्ये आमच्या महाराष्ट्राचे मुला मुलींना चांगले जॉब मिळाले पाहिजे, स्वरोजगार मिळाले पाहिजे, त्याने स्वतःचा काही केला पाहिजे, रेस्पेक्ट केला पाहिजे. हा आमचा उद्देश आहे. कोणी आमच्या बरोबर येतील, आम्ही त्यांना बरोबर घेऊ. श्री श्री रविशंकरजीचे लोक आले, अनिरुद्ध बापूचे लोक आले, काही कोणी मंडळ आले, काही सिद्धिविनायक मंडळ आला, कोणी मंडळ आला, जे एस्टॅब्लिश आहे त्याने लोकांच्यासाठी काय करायचे असेल, फक्त कॉमर्शियल नको, समाजासाठी काही करायचे असेल तो आमची ITI त्याच्यासाठी उपलब्ध आहे.
तर याच्यामध्ये जेव्हा आपण ITI प्रयत्न राबवतो, तेव्हा सरकारी कॉलेजांमध्ये सगळ्या ITI मध्ये जागा भरतात, पण खाजगीमध्ये खाजगी तेवढीच संख्या जवळपास 350-400, पण ती भरत नाही आणि त्याच्यामध्ये मग प्रशिक्षणाचा दर्जा पण राखला जात नाही. अनेक ठिकाणी चालू आहे. तर या ITIवर काय करणार?
आता आम्ही जे सर्व आमची सरकारी ITI जी आहे त्याच्यासाठी प्रयत्न करत आहे, ते एक वेळ होऊ द्या, नंतर प्रायव्हेट ITIचे बघू.
तर ते आध्यात्मिकताचा तुम्ही उल्लेख केला अनिरुद्ध बापू वगैरे, ते कशाचं प्रशिक्षण देतात?
त्यांचा काय संबंध आहे?
त्याने केला, मी सांगतो, मी सांगतो. आता आम्ही मध्ये एक योजना आणली होती की महाराष्ट्रामध्ये 28,000 ग्रामपंचायत आहे. एकही ग्रामपंचायतमध्ये यापूर्वी स्किल सेंटर नव्हतं. एकही ग्रामपंचायतमध्ये, 28,000 ग्रामपंचायत. आम्ही सर्वांनी आवाहन केला, तुमची माहितीप्रमाणे फक्त श्री श्री रविशंकरने संगीत शंकरजी ग्रुपने 50 स्किल सेंटर दत्तक घेतले. ते आता चालत आहे. ते असं काही NGO पुढे आले, ते करत आहे. NGO पण अच्छा स्किल आजच्या युगामध्ये स्किलच्या फार महत्व सर्वांनी कळलेलं आहे. म्हणून ते स्किल त्यांच्याकडे, ते स्वतः स्किल शिकवत नाही, पण ते टीचर आणतात, ते त्यांचे व्हॉलेंटियर ते मदत करताना आम्ही ते एकत्र करतात. तुम्ही मी तुम्हाला लिस्ट देऊ, ते श्री श्री रविशंकरचे जे लोक ते चालत आहे, तुम्ही बघा.
श्री श्री आपण काय करतो त्यामध्ये बेनिफिट देतो का?
काय बेनिफिट नाही आहे. ते समाजासाठी करतात. ते समाजात ते लोक त्याने कंट्रीब्युट करतात. लोकांना माहिती आहे की अनिरुद्ध बापूने काही केले, श्री श्री रविशंकरजीने काही केले. ते ती 50 पेक्षा जास्त चांगली संस्था आहे. त्याने काही आपण डोनेशन दिलं तर चांगला उपयोग होईल म्हणून ते लोक डोनेशन देतात. आणि ते समाजासाठी स्किल सेक्टर ओपन नव्हता, आम्ही स्किल सेक्टर पण ओपन केला.
तर स्किल आपण देतोय, त्याच्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर लागलं ITI मध्ये यंत्र सामग्री आहे, त्यासाठी काही फंडिंग आहे का आणि काय काय आपण?
मी ते सांगितलं ना की आता यावेळी आम्ही सर्वजणांनी प्रयत्न करून वर्ल्ड बँकने आम्हाला 1300 टोटल 2500 करोड रुपये दिला. ते म्हणजे 1300 करोड रुपये फक्त ITIच्या इम्प्रुव्हमेंटसाठी दिला. 1300 करोड रुपये 100 ITI central गव्हर्नमेंटने दत्तक घेतली. मी सर्व सांगितलं. ते आता तुम्ही 2 वर्षानंतर बघा. पूर्वी पण आपण सर्व ITIचे आपण चेंजेस केलेले आहे, तुम्ही बघू शकता सर्व. ते फक्त एक लहान गोष्ट आहे, पण प्रत्येक ITI मध्ये आपण संविधान मंदिर उभा केला. प्रत्येक ITIचे आपण नामकरण केलं. हा काय ITI own, आता काय नाव आहे? छत्रपती शिवाजी महाराज ITI. असं आपण 419 ITIचा चांगला नाम पण दिला सर्वांनी. आता ट्रेन the teacher काय आहे? ट्रेन the teacher, जोपर्यंत टीचर ट्रेन होत नाही तोपर्यंत स्टुडंट कसा ट्रेन करू शकता? म्हणून मी ट्रेन आपण सर्व जे जे काही गरज आहे सर्व प्रयत्न करत आहे.
तर याच्यामध्ये
आता मॅडम बोलतील, आमचे जे डायरेक्टर आहेत ते बोलतील, कमिशनर सर, डायरेक्टर.
आपण वेगळे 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 MOU वेगळ्या वेगळ्या कंपनीज बरोबर करतच आहोत.
मॅडम, आपण या इथे.
आत्ता आपण ज्या संस्थेत आहोत तिथे आपल्याकडे चार लॅब्स आहेत. त्याच्यापैकी एक सॅमसंग आहे, थायसन ग्रुप आहे, एक सँडविक आहे आणि मारुती सुझुकी. यांनी आपल्याला वेगळे वेगळे इन्स्ट्रुमेंट्स, वेगवेगळे ॲपरेटस हे दिले. काही वेळेला काही ठिकाणी आपल्याला कम्प्युटर लॅब सुद्धा काही इतर संस्थांनी दिलेले आहेत, मायक्रोसॉफ्टने दिलेले आहेत, काही सॉफ्टवेअर दिलेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण आपल्या मुलांना हे इंडस्ट्री रेडी, इंडस्ट्री प्रिपेअर्ड करतोय. अपग्रेडेड स्किल्समध्ये ते कसे तयार होतात याचा आपण त्यांच्या मदतीने आपण ऑलरेडी करत आहोत. श्री श्री रविशंकर जे आहेत त्यांच्या संस्थेने आपल्याला 20 इलेक्ट्रिकल लॅब्स अपग्रेडेशनसाठी मदत करणार आहेत. या सर्व संस्था आपल्या या पूर्ण जर्नीमध्ये मदत करतच आहेत आणि त्यांचं घेऊन आपल्याकडे एक DST म्हणून स्कीम आहे, ज्याच्यामध्ये ड्युअल सिस्टममध्ये कंपनी आपल्याला सांगते की आम्हाला एवढे तयार करायचे आहेत विद्यार्थी आणि ऑन the job training त्यांचं कंपनीमध्ये होतं. आपण त्यांना थिअरेटिकल शिकवतो आणि त्या पद्धतीने त्यांचं ट्रेनिंग पूर्ण होऊन जातं. ऍट the same time आपण ऑन the job आपल्या मुलांना या कंपनीबरोबर MOUs करतो आणि एक महिन्याचं आणि 2 महिन्याचं जे एक वर्षाचा कोर्स आणि 2 वर्षाच्या कोर्सेससाठी जे आपल्याला ट्रेनिंग द्यायला लागतं ऑन the job, ते सुद्धा त्याचे सुद्धा MOUs आपण करून आपल्या मुलांना आपण तिथे पाठवतो. अप्रेंटिसशिपसाठी सुद्धा आपण वेगळ्या वेगळ्या कंपनीबरोबर MOU केलेले आहेत, जेणेकरून आपल्या मुलांना तिथे अप्रेंटिसशिप मिळेल आणि त्यातले जे काही चांगले असतात ते देखील तिथे सिलेक्ट होऊन जातात आणि ॲब्झॉर्ब केले जातात. या सगळ्या प्रकाराचा फायदा असा होतो की जो ज्याला काही मुलं ही उच्च शिक्षणासाठी जातात. हा पाया आहे आणि हा पाया एकदा भक्कम झाला की ते उच्च शिक्षणासाठी सुद्धा जातात, त्याचा त्यांना पुढे फायदा होतो. आपल्याकडे अशी खूप उदाहरणं, आम्ही काही कालांतराने येणार आहोत त्या याच्यावरती स्टॅटिस्टिक्स काढणार आहोत की आपली IITची जी मुलं आहेत ती पुढे जाऊन कुठे कुठे जातात. काही आम्हाला असं लक्षात आलं की ते स्वतःचा व्यवसाय सुरू करतात आणि तिथे आणखीन रोजगार निर्माण करतात. काही आहेत सर्व्हिस इंजिनियर्स म्हणून काम करतात, फ्रीलान्सर्स म्हणून काम करतात, काही मोठमोठ्या उच्च शिक्षण घेऊन वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जातात अशा पद्धतीने, आणि काही कंपनीमध्ये सुद्धा लागतात. अशा पद्धतीने आज आपल्याकडे डाटा नाही, पण आपण तो डाटा शोधतोय आणि कंपाईल करून येणाऱ्या वर्षात आपण जेणेकरून आपल्याला अजून अजून काय द्यायचंय त्यांना हेही निश्चित करता येईल, त्याच्यासाठी म्हणून आपण हे करत आहोत.
ITI, शासकीय ITIचा प्लेसमेंट रेशो किती वाढला आहे किंवा काय?
नाही, अजून तो डाटा आम्ही कंपाईल नाही करायला घेतलाय. आता मी जो काल फक्त एकाच ITIचा काढायचा प्रयत्न केला तो it was only 5%, but I am sure that is just one ITI which I try to find out information with. I am sure the moment we try to do it for all the ITIs for government and private also, we'll be able to come out with a good data, good amount of data, and on the basis of which we can go ahead with different solutions for making it, strengthening it more.
हा, तुम्ही आता उच्च शिक्षण म्हटलं, ITI झाल्यावर पुढं CTI ला जातात किंवा डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमा जातात.
Diploma करतात, डिग्री करतात.
नाही नाही, पण डायरेक्ट इक्विव्हॅलन्स दिलाय आपण 11वी 12वीचा ITI. तर ते थेट इंजिनिअरिंग मध्ये जाण्यासाठी काय करतोय?
येस, तो पॉलिसी लेवल आहे, पण इंजिनिअरिंगच्या फर्स्ट इयरला जात आहेत
पॉलिसी लेवल आहे म्हणून नाही, पण ते लोकांना माहित नाहीये आणि ते अजून त्याच्यामध्ये भरपूर कॉम्प्लिकेशन आहेत त्या.
विधानसभाची भाषामध्ये सजेशन फॉर ऍक्शन, तुमचं सजेशन नोट केलं, ऍक्शन घेऊ.
सर.
Thank you.
Political प्रश्न आहेत काही, आता ते घेऊया तुमच्याकडचे म्हणून. एक तर तुमच्याकडे सदस्य नोंदणी सुरू आहे भाजपची, त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टिंग सुरू आहे अशी माहिती समोर येते. सदस्य नोंदणीची कामं कॉन्ट्रॅक्टर्सला दिली, तुमचंच नाव त्याच्यात पहिल्यांदा आलंय की तुम्ही ते सदस्य नोंदणीसाठी कॉन्ट्रॅक्ट दिलंय का?
अतिशय खोटा. एकही सांगा, ज्याने ज्याने सांगितलं त्याने सांगा की समोर जाऊन माफी मागावा, या तो प्रूव्ह करावा नाही तर माफी मागावा.
म्हणजे तुमच्यातर्फे चालू आहे, संस्थेला वगैरे दिलेलं नाही.
कोणी देत नाही ना, कोणाने ते जे सांगतात त्याने सांगा समोर यावा, या तो प्रूव्ह करा नाही तर माफी मागावा. असा काही खोटे कोणी सांगतील नाही. तुम्ही ते प्रश्न विचारता बरोबर आहेत का?
मुंबईमधली जी न्यू इंडिया बँक आहे, ती बँक RSSचे लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि ती बँक लुटली गेली असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे की जो बँकेचा घोटाळा आहे त्याच्यामध्ये भाजपचेच लोक आहेत.
असं आहे की आता संजय राऊतावर कोणाने बोलायचं, कोणाने काय RSSचा संबंध त्यांच्या, ते बँक लुटली ते सरकारने ऍक्शन घेतला, RSSचा काय संबंध त्यातून, काय संबंध नाही.
लव जिहादच्या कायद्यावरती सुद्धा विरोध होताना दिसतोय, ते आता येईल आताच्या अधिवेशनामध्ये मंजुरीसाठी. तुम्ही त्याच्या संदर्भात कसं पाहताय? एक फॅक्शन असंही म्हणतंय की जे अल्पसंख्याक आहेत, एलिट आहेत, त्यांच्या आग्रहाखातर लव जिहादचा कायदा जो आहे तो आणला जातो.
त्यामध्ये खोटं काय? त्यामध्ये खोटं काय? ते यदि एक जातीविशेषचे लोकांना एक अन्य जातीचे लोकांवर लव जिहादचे केसेस करता, तर त्यांच्यावर अंकुश आणण्यासाठी आता कानून नाही आहे. लव जिहादमध्ये काही शब्द CRPC मध्ये नाही आहे, तर ते त्याने कोई आपण केस पण लव जिहादच्या नावावर काही केस होत नाही. म्हणून ते समिती गठीत केली आहे, ते योग्य निर्णय करतील, कानून तयार करून विधानसभा आणतील, विधानसभा त्याचे अप्रूव्ह करतील. त्यामध्ये काही खोटा नाही. ते गरज होती काळाची. सर्वांना माहिती आहे की लव जिहादचे केसेस आहे. आपण श्रद्धा वालकरचा केसेस लव जिहाद नाही होता तर काय होता? क्षीरसागरचा केस काय होता? ते मोठे मोठे केसेस, आपले हजारो केसेस आहे, कसा प्रोटेक्ट करायचा? मी विधानसभेला हा विषय उचलला. माझ्याकडे पूर्वी महिला बाल विकास मंत्री होता, रईस शेखने माझ्यावर खटला टाकला. हा काय पद्धत आहे काय लोक डेमोक्रेसीमध्ये? लोकांसाठी आपण करताय, व्यक्तिगत काय त्यामध्ये?
मूलभूत अधिकारांचं हनन होत नाही
काय मूलभूत अधिकार आहे? काय मूलभूत अधिकार आहे? तुम्ही त्याने ते राजी खुशीने मॅरेज करता, ते लव जिहाद होत नाही. तुम्ही मॅरेज करता, नंतर ते मर्डर करता, हा काय, हा मूलभूत अधिकार आहेत का? कसं किती केसेस झाले?
याचा आग्रह जैन कम्युनिटीतून फार आहे, अल्पसंख्याक आणि त्यांच्या बाजूने तुम्ही लॉबिंग करता असं तुमच्यावरती आरोप होतो.
काय जैनाचा काय संबंध नाही.
म्हणजे सरकारवरती दबाव आणायचा प्रयत्न करता.
असं आहे की असं आहे की हे अतिशय खोटा आरोप आहे की जैन कम्युनिटी यामध्ये काही संबंध नाही. मी एक इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहे. 35 वर्षापासून मी 7 वेळा झाली. हा माझ्यावर कधीही जातीवादचा किंवा एक जातीविशेष लोकांसाठी काय आरोप सत्य नाही आहे. अजून मी सांगतो, मी माझ्या प्रामाणिकपणे माझी जे काही रेस्पॉन्सिबिलिटी आहे ते पूर्ण करण्याच्या प्रयत्नामध्ये लव जिहादच्या विरोधामध्ये कानून आणायचा यावेळी मी प्रयत्न केला होता, अजून करणार आहे.
सर, ते हिंदू आणि मुस्लिम असंच तो लव जिहादचा कायदा असेल किंवा जैन धर्मासारख्या अल्पसंख्याक धर्मांनाही तो लागू?
मी असं आहे की जैन धर्म ते हा हिंदू मुस्लिमच्या विषय नाही आहे. लव जिहाद, लव जिहाद असा विषय आहे की आपण फसवून मुलीच्या लग्न करता आणि नंतर ते मुलीच्या काय झालं, आपण सर्वांना काही असे केसेस आहे की मुलीची अडचण होती म्हणून ते लव जिहादचा केसेस आहे.
जिहादच सर मुस्लिम शब्द आहे किंवा
अरे ठीक आहे, पण लव तर ते मुस्लिम शब्द नाही आहे ना, लव सर्वांसाठी आहे.
मग ते बाकीच्या कायद्यांमध्ये आता तुम्ही ते वालावलकरचं केस घेतलं, त्याच्यात मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे ऑलरेडी. वेगळी शिक्षा काय म्हणजे ज्याच्यात कॅपिटलमध्ये?
ते कमिटीचे रिपोर्ट पुढे येऊ द्या ना, बघू आता. कमिटी काय, कमिटी मोठी कमिटी आहे, IG DG लेवलचे लोक आहेत, ते योग्य कानून तयार करतील.
अजितदादा असं म्हणाले की आधी कमिटीचा रिपोर्ट येऊ द्या आणि मग पाहू द्या. म्हणजे मग महायुतीमध्ये तीन पक्षांनी ठरवलंय का म्हणजे लव जिहाद?
तीन पक्ष नाही, यामध्ये एकच पक्ष आहे ना. तर मी पण सांगतो की रिपोर्ट येऊ द्या, नंतर कानून बनतील ना. तर म्हणून ते माननीय मुख्यमंत्रीजींनी योग्य मार्ग आखलाय ना, ते पूर्वी स्टडी करतील, नंतर ते कानून आणतील.
म्हणजे राष्ट्रवादी किंवा शिंदे गटाशी याच्या संदर्भात काही चर्चा झाली नाही?
सर्व एकत्र होऊन पास करतील ना. कोणी ते आमची सर्व सामूहिक रेस्पॉन्सिबिलिटी आहे.